सच्च बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. उन्हाच्या कडाक्यामुळे ग्रामीण भागातील पाण्याचे अनेक स्रोत आटले आहेत. त्यामुळे पशुपक्ष्यांना पाणी पिण्यासाठी धडपड करावी लागते. ही बाब लक्षात घेऊन तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयाच्या वतीनं चंद्रे ग्रामस्थ आणि विद्यार्थिनींना मातीची भांडी देण्यात आली. या मातीच्या भांड्यांमध्ये पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं जाणार आहे. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद महाविद्यालयाच्या वतीनं वेगळे उपक्रम राबवले जातात. मुक्या प्राण्यांना आपली व्यथा मांडता येत नाही, पण त्यांच्याही काही गरजा असतात. ही भावना लक्षात घेऊन पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्यासाठी महाविद्यालयाच्या वतीनं मातीची भांडी विद्यार्थिनींना देण्यात आली. चंद्रे परिसरात ठिकठिकाणी मातीची भांडी ठेवली असून त्यामध्ये पक्ष्यांसाठी पाणी ठेवण्यात आलंय. तसंच काही मातीची भांडी वेगवेगळ्या घटकांना वितरित करण्यात आली. घराबाहेर, बाल्कनीत, अंगणात आणि झाडाखाली या भांड्यांमध्ये पाणी ठेवलं जाणार आहे. कडक उन्हामुळे बेजार बनलेल्या आणि तहानलेल्या पक्ष्यांना सहजपणे पिण्याचं पाणी या भांड्यांमुळे उपलब्ध होईल. मातीची भांडी वितरण प्रसंगी प्राचार्य प्रशांत पालकर, प्राध्यापक सागर शेटगे, दिग्विजय कुंभार, विशाल कांबळे, वैभव कुंभार यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.